नमस्कार मंडळी, Marathi tips अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आरोग्यविषयक अशा टिप्स पाहणार आहोत, त्यामधीलच त्वचेची काळजी कशी घ्यायची. नमस्कार मंडळी, ऊन खूप वाढत चाललेलं आहे, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. या वाढत्या उन्हापासून त्वचेची काळजी घेणे तितकेच गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, कशी काळजी घ्यायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग टिप नंबर एक आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णता वाढत चाललेली आहे, त्यासाठी भरपूर पाणी प्या. पाणी पिणे तितकेच गरजेचे आहे. त्वचेवरती ग्लो येण्यासाठी शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासू नये यासाठी भरपूर पाणी प्या आणि शरीराला हायड्रेट ठेवा. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिणे गरजेचे आहे. पाण्याचे प्रमाण जास्त असणारे कलिंगड, टरबूज, काकडी, कोबी यांसारख्या फळांचा आहारात समावेश करा. तसेच दूध, दही, ताक यांसारखे पदार्थ आहारामध्ये घ्या. उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते. त्वचेचा तेलकटपणा काढून टाकायचा असेल तर तांदळाचे पीठ, बेसनचे पीठ वापरा, त्यामुळे त्वचेचा तेलकटपणा कमी होतो. योग्य प्रकारचे फेसवॉश जे आहे ते त्यामुळे तुम्ही वापरू शकता. ते वापरल्यामुळे चेहऱ्यावरती मुरुमे येण्याची शक्यता कमी होते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर पडण्याअगोदर अर्ध्या तासापूर्वी सनस्क्रीन वापरा किंवा चेहऱ्याला स्कार्फ बांधून बाहेर पडा. उन्हापासून त्वचेचे संरक्षण करा. चेहऱ्याला स्क्रब करण्यासाठी साखर आणि कॉफीचा वापर करा. चेहऱ्याला छान स्क्रब करा, चेहऱ्यावरील काळपटपणा कमी होतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड पाण्याने चेहरा धुवा. कोमट पाण्याने चेहरा धुणे शक्यतो टाळा. चेहऱ्यावरती येणाऱ्या पुरळ घामोळ्यांपासून बचाव करण्यासाठी आहारामध्ये दही आणि ताक भरपूर घ्या. दही आणि ताक शरीराला थंडावा देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. एप्रिल आणि मे हे दोन्ही महिने म्हटलं की उन्हाची तीव्रता या दोन महिन्यांमध्ये जास्त वाढते. मग उन्हापासून संरक्षण करण्यासाठी शरीराची काळजी घ्या. शक्यतो अकरा ते चार या वेळेमध्ये बाहेर पडणे टाळा आणि तुम्हाला जर बाहेरच जर पडायचं असेल तर तोंडाला स्कार्फ बांधून बाहेर पडा. शक्यतो या दुपारच्या वेळेत जास्त उन्हाची तीव्रता असते आणि त्याची झळ आपल्याला पोहोचू नये यासाठी शरीराची तितकीच काळजी घेणे गरजेचे असते. लहान मुलांना उन्हामध्ये बाहेर फिरून देऊ नका, कारण लहान मुलांना उन्हाची तीव्रता ही जी आहे, दुपारी जास्त ऊन लागतं ते सहन होत नाही. त्यामुळे शक्यतो लहान मुलांना भरपूर पाणी प्यायला द्या. लहान मुलं असतील किंवा वयस्कर लोक जे आहेत त्यांचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. असेच आपल्या चॅनेलवरती छान छान असे माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आरोग्यविषयक टिप्स आहेत, किचन टिप्स आहेत. तर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर Marathi tips अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.